आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ चरित्रामृत एकवीस वाचन करणार आहोत श्री श्री स्वामी चरित्र अध्याय गणेशाय निर्मिली सुंदर देव मंदिरे, चौक बैठका नाना प्रकारे कळस ठेवल्या साळे पूर्ण झाले म्हणती त्या स्वामी चरित्र सारामृत झाले वीस सा अध्याय पर्यंत करोनी माझे मुख निमित्त वदले श्री स्वामी राज आता कळसाध्याय विसावा कृपा करोनी वदवावा हा ग्रंथ संपूर्ण करावा कारणे संपवावा अवतार आता ऐसे मना माझी येता जड देहत्यागुनी तत्वता गेले स्वस्थानी यराज शके अठराशे पूर्ण संवस्तरतो बहु ध्यान मास चैत्र पक्ष कृष्ण त्रयोदशी तीन प्रहर चतुर्थ प्रहराचा अवसर चित्त करोनी एकाग्र षट्चक्राते भेदो न ब्रह्मरन्ध्रा छेदुन आत्मज्योत निगालि पूर्ण हृदया मधुनि ते धा जवळ होते सेवे करी त्यांच्या दुःख झाले अंतरी शोक करीती नाना परी तो वर्णिला न आक्रंदत तो वृत्तांत वर्णिता ग्रंथ वाढेल समुद्रसाम असो स्वामींच्या अनंतलीला जनासन्मार्ग दाविला उद्धरिले जड तो महिमा कोण वर्णी कोकणांत समुद्र तिरी प्रसिद्ध जिल्हा रत्नागिरी पालशेत ग्रामा माझारी जन्म माझा श्रेष्ठ चित्त पावन ज्ञातींत उपनाम असे थोरात बळवंत पार्वती सूत नाम माझे विष्णू असे तेथेचे बाळपण गेले आता कोलस येणे केले उपशिक्षक पद मिळाले विद्यालयी सांप्रत वाणी मारवाडी श्रेष्ठ नामजांचे शंकर शेट त्यांची स्नेह झाला निकट ते माझे त्यांची स्वामी चरणी भक्ती भावार्थे पूजन करीती दिवसा उपजली चित्ती स्वामी चरित्र श्रवणाची ते मजला सांगितले मी स्वामी गुणानुवाद गायले हे स्वामी चरित्र लिहिले अल्पमतीने अत्यल्प शब्द सोपे व्यावहारिक भाषा प्रत्येक अध्याय लहानसा आबालुद्धा समजेल असा लघुग्रंथ रचिला हा प्रथमा ध्यायी मंगलाचरण कार्यसिद्धर्थ देवतास्तवन आधार स्वामी चरित्रास कोण हेची कथन केलेसे श्री गुरु कर्दळी वनांतुनी आले स्वामी रूपे प्रकटले भूवरी प्रख्यात झाले हे कथन द्वितीयाध्यायी तारावया भक्त जनानला अक्कलकोटी प्रवेश केला तेथीचा महिमा वर्णिला तृतीयाध्यायी निश्चये स्वामींचा करावया छळ आले दोन संन्यासी चिरुत्त सकल चौथ्या माजी वर्णिले मल्लार राव राजा बडोद्यासी त्याने न्यावया स्वामींची पाठविले कारभाऱ्यांची पाचव्यांत हे कथा यशवंतराव सरदार त्यांची दाविला चमत्कार तयांची वृत्त समग्र सहाव्यात वर्णिले विष्णुगुवा ब्रह्मचारी त्यांची स्वामी चरणांवरी भक्ती जडली कोणी प्रकारी ते सातव्यात सांगितले शंकर नामे एक गृहस्थ होता ब्रह्म समंदे ग्रस्त त्यासी केले दुःख मुक्त आठव्यांत ते कथा खर्चोनिया द्रव्य बहुत त्यांनी बांधिला सुंदर मठ ते वर्णन समस्त नवव्यांत केले से चिदंबर दीक्षिताचे वृत्त वर्णिले दशामध्यायांत ते ऐकता पुणित श्रोते होती सत्यची अकरावा आणि बारावा तैसाच अध्याय तेरावा बाळाप्पाचा इतिहास बरवा त्या माजी निरूपिला मार्ग निरूपण संकलित केले वर्णन तो चौदावा अध्याय पूर्ण सत्तारक भाविका बसाप्पा तेली सद्भक्त तो कैसा झाला भाग्यवंत त्याची कथा गोड बहुत पंधराव्यांत वर्णिली हरी भाऊ मराठे गृहस्थ तैसे झाले स्वामी भक्त सोळा सतरा यांत निश्चित वृत्ता त्यांचे वर्णिले स्वामी सुताचा कनिष्ठ बंधू त्यासी लागला भजनछंदू जो दादा बुवा प्रसिद्धू अठराव्यांत वृत्त त्यांचे वासुदेव फडक्याची गोष्ट आणि तात्याचे वृत्त वर्णिले एकोणविसाव्यांत विसाव्यांत सारांश रूपे एक गृहस्थ निर्धन त्यासी आले भाग्यपूर्ण तेची केले वर्णन विसाव्यांत निर्धारे स्वामी समाधिस्थ झाले एक वर्णिले ग्रंथ प्रयोजन कविवृत्त निवेदिले पूर्ण केले स्वामी चरित्र शखे अठराशे एकोणवीस वसन्तऋतु चैत्रमास गुरुवारवद्यत्रयोदशीस पूर्णकेला ग्रन्थः बलवन्तनामे माझा पिता पार्वती माता पतिव्रता त्या उभयता समाप्त केलासे स्वामिनि विदलाया जो भावे वाचिल हे चरित्र त्यासी आयुरारोग्य अपार प्राप्त होय ी वाढो कीर्ती मुखी वसो सरस्वती भवसागरतरुण अन्ति मोक्षपदामि अंगी सर्वदा विनय वसो, रुथा तोनसो, सर्व विद्या सार गवसो, भक्त श्रेष्ठा लागुनी ज्या कारणे ग्रंथ रचिला जिहि प्रसिद्धि स आनिला रक्षा वै दयाला कृपाघना समर्था मी केवळ मती मंद परिभावे घेतला छंद कृपाळू तू सच्चिदानंद पूर्ण केला दयाळू दोन्ही कर जोडोनी, आता हे ची विनवनी ग्रंथ संरक्षकां लागोनी, सुखी ठेवा दयाळा आता ज्ञानी वाचक असती त्यांचं करू एक विनंती मी केवळ हिन कवित्व करू नेनेची परी माझी ही आर्ष उत्तरे वाचावी ऐकावी आदरे उबगन मानावा चतुरे स्वामी चरित्र मनोनी जय जयाजी परमानंदा वैकुंठवासी गोविंदा भक्त तारका आनंद कंदा अनामातिता अभेदा अरी मर्दना सर्वेशा विश्वंभरा अविनाशा पुराणपुरुषा अनंतवेशा भवपाशा सोडवी, जय जयाजी कमलासना कमलावरा कमलनयना विधिताता कमलवदना हृदयकमली वसावे मच्छ कुर्मवराह जान नृसिंह आनी वामन परशुराम कृष्ण बौद्ध कलंकितु स्वामी चरित्रसुन्दर उद्यान कुसुमे वेचुन सुंदर माळा करून आला घेऊन विष्णू कवी आपुल्या कंठी तत्काळ घालून चरणी ठेविला बाळ सदोदित याचा प्रतिपाळ करावा बाळ आपुले इती श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परी सोत भाविक भक्त एक विसावा अध्याय गोडहा श्री स्वामी चरणार्पण भवतु श्री स्वामी समर्थ स्वामींचा जप आता आपण घेऊयात श्री स्वामी समर्थ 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 Sri Swami Samartha, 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 श्री स्वामी समर्थ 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 శ్రీ స్వామి సమర్థ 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 శ్రీ స్వామీ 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 సమర్థ Sri Swami Samartha, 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 Sri Swami Swami Samartha, Sri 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 Swami Samartha. Sri Swami Samartho, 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 శ్రీ స్వామీ సమర్థ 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 Sri Swami Samartha, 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 Sri Swami Samartha. Sri Swami Samarto, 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 Sri Swami Samarto. श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय स्वामी समर्थांना नमस्कार करायचा आणि आप आपल्या मनातली इच्छा बोलायची तुमच्या मनात काही इच्छा नसेल तर फक्त इतकंच बोलायचं की स्वामी महाराज तुम्ही नेहमी माझ्यासोबत राहा आणि माझ्या प्रत्येक निर्णयात आणि प्रत्येक श्वासात तुमचा आशीर्वाद असू द्या जय जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंतकोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी राजाधिराज योगीराज परब्रह्म निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय आपल्या चॅनलवर नवनवीन असेच व्हिडिओ येत जाणार आहेत प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा लाईक करा धन्यवाद कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थन नक्की लिहा